Mumbai महानगरपालिकेमध्ये जो 6,000 कोटीचा रोड टेंडर घोटाळा जो आम्ही वारंवार याच्यावरती बोलतोय, सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काही निकष आहेत. आपण आता काय सांगितलं की डांबरी रस्त्यावरना जाताना खड्डे पडतात म्हणून सिमेंट कॉन्क्रिटीकरण होतं, मान्य आहे. परंतु ज्या गल्ल्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणासाठी काढलेल्या आहेत याचे निकष आहेत, किती मीटरचा रस्ता असला पाहिजे, दोन्ही बाजूला त्याला स्ट्रॉम वॉटर ड्रेन असलं पाहिजे आणि त्या निकषाखाली जे रस्ते बसतात हेच रस्ते फक्त सिमेंट कॉन्क्रिटीकरणाला काढले जातात, दुसरे रस्ते काढले जात नाहीत. जे आजही डांबरी रस्ते आहेत ते डांबरी रस्ते छोट्या छोट्या गल्ल्या, तुम्ही सगळं मेगा टेंडर काढलेलं आहे, ते मेगा टेंडर मेगा स्कॅम. आणि त्यात हे आम्ही मागच्या अधिवेशनात देखील सांगितलं होतं, 300-350 रस्ते या सगळ्यामध्ये आहेत, अजून 90 लोकांची साधी ऑर्डर पण निघालेली नाहीये. आणि मग अशा परिस्थितीत पंतप्रधानांनी उद्घाटन केलेल्या या कार्यक्रमाचं काय होणार माहित नाही, परंतु जो कॉन्ट्रॅक्टर ज्याने हे काम केलेलं आहे, पंतप्रधानांचा अपमान केलेला आहे, त्याला तुम्ही ब्लॅकलिस्ट करताय. पण पुन्हा माझा आरोप असा आहे की त्याची चौकशी करून त्याने खोटे कागदपत्र देऊन हे टेंडर मिळवलेलं आहे, तर या प्रकरणाची सखोल चौकशी करून या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला MMR region मध्ये पण दुसरं काम दिलंय. आता एखादा माणूस ब्लॅकलिस्टेड असेल तर त्याला दुसरीकडे काम कसं देता येईल ते जाऊ दे. माझं म्हणणं असं आहे की त्याच्यावरती किती दिवसात तुम्ही चौकशी करणार, त्याच्यामध्ये जर खोटी कागदपत्र देऊन त्याने जर टेंडर मिळवलं असेल तर त्याला तुम्ही ऑर्गनाइज क्राईमच्या अंतर्गत मोक्का लावून अटक करणार का?
सभापती महोदया, नागपूरच्या संदर्भातली माहिती सध्या माझ्याकडे नाही आहे, परंतु सदस्यांनी दिलेली माहिती आयुक्तांकडे पाठवली जाईल आणि त्याचा तपास केला जाईल.
नाही, मला असं दिसतंय काय, नाही नाही, त्यांनी उत्तर दिलं ना. हे पहा सचिन भाऊ, त्यांनी उत्तर दिलं की आम्ही, तुम्ही परत उत्तर काय दिलं सांगा बरं, त्यांना लक्षातच आलं नाही. परत उत्तर सांगा.
सभापती महोदया, मी उत्तर असं दिलं, मी उत्तर असं दिलं की नागपूर महानगरपालिकेच्या रस्त्यांच्या बाबतची माहिती माझ्याकडे नाही, ती माहिती घेऊन पटलावर ठेवण्यात येईल.
तुम्ही ऐका जरा, तुम्ही परत त्यांनी सांगितलं तर परत सांगायला सांगते, परत सांगायला सांगते. तुम्ही विचारणार तेवढ्या वेळेला देणार संधी. बसा खाली आधी दोघं, प्लीज, दोघंही खाली बसा. झालं भाई, खाली बसा प्लीज, खाली बसा.
याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या विषयाला बगल देण्याचा कुठेही प्रश्न नाही. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला मी तयार आहे.
प्रसाद लाड खाली बसा. हा नाही, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन अशी हे पहा प्रसादजी लाड, इतरांचेही प्रश्न आहेत पुढचे. ती अहो महाराष्ट्र महत्वाचा विषय म्हणजे सगळे बाकीच्यांचे प्रश्न जाऊ देणार की?
हे पहा प्रसादजी लाड, थांबा जरा, थांबा, थांबा जरा, थांबा. हे पहा प्रसादजी लाड, मी तुम्हाला, तुम्ही खाली बसा ना प्लीज. प्रसादजी लाड खाली बसा, खाली बसा, मी परवानगी दिलेली नाहीये. प्रसाद लाड, प्रसाद लाड खाली बसा. हा काय प्रकार चाललाय तुमचा? अरे तुम्ही आधीच थांबा, मी परवानगीच दिली नाहीये, तुम्ही का असं करताय गडबड? हे पहा प्रसाद लाड, तुम्ही सगळे शांत राहा जरा, तुम्ही शांत राहा, सगळेजण शांत राहा. तुम्हाला प्रश्नोत्तराचा तास घालवायचा आहे का? प्रसाद लाड, हे काय चाललंय तुमचं? तुम्हाला बोलू नका सांगितलं तरी तुम्ही थांबत नाहीये. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सभागृहात येऊ द्या, त्याच्यानंतर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा, असं मी तुम्हाला दालनात सुद्धा सांगितलं, मी तुम्हाला दालनातही सांगितलं. एक मिनिट ऐकू द्या जरा सगळ्यांना. हे पहा, तुम्ही राजकारण करू नका. काय चाललंय सगळं इकडे? मी पुढचा प्रश्न पुकारते. चला, प्राध्यापक राम शिंदे, प्राध्यापक राम शिंदे, प्राध्यापक राम शिंदे, प्रश्न क्रमांक 23510, प्रश्न क्रमांक 23510, तुमचा प्रश्न आहे 23510, प्रश्न क्रमांक 23510 राम शिंदे. हे पहा प्रसाद लाड, थोडस तुम्ही संयम ठेवा. मी तुम्हाला काय सांगते मगापासून, आणि तुम्ही आधीच्या प्रश्नाची गोष्ट आत्ता देताय, काय बोलताय? मी तुम्हाला मगापासून पडका जागेवर झाला, तुम्ही पडका जागेवर झाला, जागेवर झाला, ही पद्धत नाहीये. तुम्हाला प्रश्नोत्तर लक्षवेधी काहीच नको आहेत का? मग मी आत्ता सगळं कामकाज थांबवून टाकते आणि घरी आराम करत बसा. अहो तुम्हाला मी काय सांगितलं, भाई गिरकर त्यांना समजावा जरा. विधान परिषदेचे आपले नेते देवेंद्र फडणवीस आहेत आणि सीएम साहेब आहेत, तर त्या सीएम साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्यापैकी कोणीतरी असताना तुम्ही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा, म्हणजे सरकारची काय बाजू आहे ते स्पष्ट होईल. हे मी तुम्हाला दालनामध्ये सांगितलं, आत्ताही मी तुम्हाला सांगते, त्याच्या आधी तुम्ही सुरू करताय, असं नका करू. मला तर वाटलं तुम्ही तुमच्या प्रश्नाबद्दलच उभे राहिलाय आणि तुम्ही सुद्धा बाकीचे सगळेजण असंच करून वेळ घालवताय आणि तुमच्या गोष्टी देऊन झाल्या असेल तर पुढचा प्रश्न तुम्ही ऐकू द्या ना. अहो जिव्हाळ्याचा, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे, माझा नाही का जिव्हाळ्याचा? हा नाही, असं नाही, नाही नाही नाही. जिव्हाळ्याचा जेव्हा उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री सभागृहात असतील त्यावेळेला तुम्हाला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन देणार, तोपर्यंत तुम्ही सभागृहात थांबलं पाहिजे, इथे तिथे फिरायला जाऊ नका कुठे, थांबा इथे, चला.